लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिद्धूचं आणि भावनाचं लग्न लवकरात लवकर होणार आहे. त्याच्यामुळं पूर्वी खूप दुःखी झालेली असते. ती आजीला भेटायला आलेली असते. ती आजीला म्हणत असते की आजी, माझं सिद्धूवर खूप प्रेम आहे आणि मला सिद्धूला परत मिळवायचं आहे, त्याच्यासाठी नक्कीच काहीतरी करा. आजी म्हणते की पूर्वी तू खचून जाऊ नकोस, आपला एक प्लॅन जरी बाद झाला असला तरी आपण अजून काहीतरी नवीन करूया, जेणेकरून सिद्धू पुन्हा तुझ्याशीच लग्न करेल. मला ती कपाळकरंटी भावना अजिबात सून म्हणून आवडत नाही आहे. त्यानंतर तिथे संपतराव आलेला असतो. संपतराव आजीला म्हणतो की आजी, आपण राजकारणासाठीच पूर्वी आणि सिद्धूचं लग्न जमवलेलं होतं, पण आता नाईलाजानं पुन्हा राजकारणासाठीच मला सिद्धू आणि भावनाचं लग्न लावून द्यावं लागत आहे. त्याच्यामुळं तू त्याच्यामध्ये काहीही विघ्न आणू नकोस, नाहीतर आपलं राजकीय स्थान खराब होईल. त्यानंतर धावत पळत पूर्वी येते आहे आणि पूर्वी संपतरावांचे पायच धरते आहे. ती खूप जोरजोरात रडत असते. ती म्हणते की काका, तुम्ही काहीही करा पण सिद्धूचं आणि माझं लग्न लावून द्या, कारण की माझं त्याच्यावर खूप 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 प्रेम आहे. त्यानंतर संपतराव तिथून निघून जातो. आजी म्हणते की पूर्वी तू हे नाटक चांगलं केलंस, पण तू अजून जोरजोरात रडायला हवं होतंस. म्हणजे संपतरावने तुला वचनच दिलं असतं की पूर्वीचं आणि तुझं लग्न, सिद्धूचं आणि तुझं लग्न लवकरात लवकर होईल, पण असू दे, आपण अजून प्रयत्न करूयात. त्यानंतर पूर्वी जेव्हा बाहेर येते तेव्हा तिला सुपर्णाचा कॉल आलेला असतो. सुपर्णा पूर्वीला म्हणत असते की पूर्वी, मला फार वाईट वाटलं की भर सभेमध्ये तुझं लग्न मोडलं आणि त्या भावना सिद्धूची बायको झाली, मला खूप वाईट वाटलेलं आहे. त्यानंतर पूर्वी म्हणते की तू हे बोलायला कॉल केला आहेस का, तर अजिबात मला तुझ्याशी बोलायचं नाही. त्यानंतर सुपर्णा म्हणते की पूर्वी, अगं खरंच ती भावना पांढऱ्या पायाची आहे, तिच्या पत्रिकेमध्ये खरंच खूप खूप घाणेरडा असा दोष आहे, तर लवकरच तू यावर काहीतरी कर, नाहीतर सिद्धूच्या जीवाला धोका आहे. ती खरंच कमनशिबी आहे आणि तिच्या घरात जाते तिथं सगळं घर खाऊन टाकते. तिने उभ्या उभ्याच नाही का तुझा संसार, तुझं लग्न खाऊन टाकलेलं आहे आणि आताच ती सिद्धूचा जीवसुद्धा घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. त्यानंतर सुपर्णा म्हणते की हो, हिनेच माझ्या भावाचा जीव घेतलेला आहे, हिच्याशीच माझ्या भावाचं लग्न ठरलं होतं आणि ऐन लग्नाच्या दिवशी मुहूर्ताच्या वेळी माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये माझी मम्मा आणि माझा भाऊ एक्सपायर झालेला आहे. त्यामुळं मला हे नको आहे की सिद्धूच्या जीवाला काही व्हायला हवं आहे. पूर्वी म्हणते की नाही, मला सिद्धूला माझाच होताना बघायचा आहे, त्याच्या जीवाला काही होता कामा नाही. त्यावेळेस पूर्वी म्हणते की तुझ्याकडं काही प्लॅन असला तर सांग. सुपर्णा म्हणते की आपण सगळ्या लोकांसमोर हे सिद्ध करायचं आहे की भावना कशी फुटक्या नशिबाची आहे. तिच्याशी लग्न झाल्यावर सिद्धूच्या जीवाला खूप मोठा धोका होऊ शकतो, सिद्धूचा जीवसुद्धा जाऊ शकतो. हे आपण लोकांना पटवून द्यायचं आहे आणि तुला हेच करायचं आहे. त्यानंतर पूर्वी ऐकून घेते. काय पूर्वी सफल होणार का सिद्धू आणि भावनाचं लग्न मोडण्यामध्ये? येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.